शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड मिर्जतिल पत्रकारांनी नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा सत्कार करून दिल्या शुभेच्छा मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आलेली आहे नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव दिगंबर शिंदे रवींद्र कांबळे जालिंदर हुलवान जगदीश धुळुबुळू शंकर भोसले गणेश आवळे उदय रावळ युवराज सोनवणे प्रशांत नाईक इम्तियाज शेख राहुल मोरे राजेंद्र कांबळे आदिमाने संदेश लगाडे तोहिद मुल्ला इम्रान मुल्ला कौसेन मुल्ला अभित विक्रांत लोंढे गीतांजली पाटील बाळासाहेब गुरव उदयसिंह राजपूत सलीम अत्तार श्रीकांत भोसले मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आधी पत्रकार उपस्थित होते लोक त्यांच्या काम करायचं विषय आहे आपण लोकांच्यावर अन्याय झाला तर न्याय मिळून देते

नहीं नहीं, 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 एक नहीं, नहीं। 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 नावान ओळखतात चेहऱ्यानं ओळखतात आता मला अध्यक्षपदाची निवड ही अनपेक्षित होते या सर्व ज्येष्ठ मंडळींनी अनपेक्षित ही मला भेट दिलेली आहे त्यात रवीभोग म्हणजे पुढाकार घेतले एकेने पुढाकार घेतला जलबोन पुढाकार घेतला रावण पुढाकार घेतला इम्रानने घेतला इत्याजपणे घेतला जगदीशने घेतला हे आत्तापर्यंतच्या इतिहासात मिरज शहरात एकत्रितपणे एवढ्या संख्येनं एवढ्या गतीनं कुठल्याही पत्रकाराची निवड झालेली नाही आहे त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं विविध संघटना असली तरी म्हणून आपण पत्रकार म्हणून एकत्र आहोत एक आहोत आणि एक राहणार आणि यामुळं माझ्यावर जबाबदारी फार मोठी वाढलेली आहे पूर्वी जशी होती त्यापेक्षा दुप्पट तिप्पटीने जबाबदारी वाढलेल्या आहे मला काही भविष्यात अडचणी येणार नाही कारण की तुमच्यासारखे मित्र तुमच्यासारखे जस्ट माझ्याबरोबर असणार आहेत त्यामुळे येणार नाही आणि मी कुठं कमी पडणार नाही कुठं चुकलं तर हक्कांना सांगा आपली मिरशर पत्रकार संघटना नावारूपाला येईल काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून आपण पुढील वाटचाल सगळ्यांनी मिळून करू कुणालाही दुखावलं जाणार नाही एवढी मी हमी देतो या प्रसंगी सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा